मोदकांच्या सुबक अशा पाकळ्या कशा बनवायच्या? सारण बनवण्यासाठी ओला नारळ किसताना हात भरून येतो, हात खूप दुखतो. खोबरं न किसता बिना विळीशिवाय असंच खमंग चविष्ट सारण बनवता येईल का? मोदक पटपट बनवून होण्यासाठी काय करावे? मोदक सात आठ तासाने चिक चिवट का बनतात? पांढरे शुभ्र मोदक बनवण्यासाठी काय करावे? अहो मंडळी, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे फक्त एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट मोदकांची रेसिपी सांगितली आहे, छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहेत. त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी मोदक बनवत असाल तरी तुमचे मोदक परफेक्टच बनतील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाच्या छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पाहूया नारळ कसा फोडायचा. पहिल्यांदा नारळावरची सर्व किशी काढून घ्यायची, फक्त वरती शेंडी आहे ती ठेवली तरीही चालते. आता या नारळावरती तीन शिरा दिसतायत. या शिरांवरतीच कोयत्याने किंवा तुमच्याकडे जड काही असेल तर त्याने एक एकदा मारायचं. एका शिरेवर मारून झालं की दुसऱ्या शिरेवर मारायचं. असं दोनदा मारलं की जेव्हा आपण तिसऱ्या शिरेवर मारू तेव्हा नारळ फुटतोच, तो पण असा सरळ, वाकडा तिकडा नाही बरं का. नारळ असा व्यवस्थित फुटला की विळीवर खोबरं किसायला बरं पडतं. आपल्या कोकणात पारंपरिक पद्धतीने खोबरं असं विळीवरती किसूनच मोदक बनवतात. पण तुमच्याकडे विळी नसेल किंवा तुम्ही बॅचलरमध्ये राहत असाल किंवा खोबरं किसताना हात दुखत असेल, असं काही असेल तर तुम्हाला एक साधी सोपी पद्धत सांगते. हा नारळ असा फोडून झालेला नारळ फ्रीज फ्रीजरमध्ये पंधरा मिनिटे ठेवून द्यायचा. तोपर्यंत तुम्ही तुमची बाकीची कामं आटपू शकता. पंधरा मिनिटांनी नारळ फ्रीजच्या बाहेर काढला आणि एक जाडसर मजबूत सुरी घेतली आणि असं कडेला सुरी खोलवर रोवून असं व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे खोबरं वरती उचलायचं. असं सर्व बाजूने केल्यावर खोबऱ्यापासून करवंटी अगदी अलगद बाजूला होते. तुम्हाला जर हा खोबऱ्यावरती काळा भाग आहे तो नको असेल तर तुम्ही सुरीने काढून टाकू शकता. मी हा असाच ठेवते, फक्त हे जे वरती काळा काळा आहे ना ते धुवून घेते. आता या सुरीने याचे पातळ पातळ काप करून घ्यायचे, जमतील तेवढे पातळ काप करायचे. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्याशा फॅमिलीचा भाग होऊन मला आणि आपल्या चॅनलला पुढे जायला सपोर्ट करा. आपलं खोबरं आता बारीक कापून झालं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये सगळं खोबरं काढून घेतलं. आता हे छान बारीक करून घेऊया. मध्ये मध्ये मिक्सर बंद करून छोट्या चमच्याने ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळं खोबरं एकसारखं बारीक करता येतं.
पहा, खोबरं मस्त बारीक झालंय. अगदी आपण विळीने खोवलंय अगदी त्यापेक्षा बारीक झालंय. आता हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढा किसलेला किंवा बारीक केलेला गूळ टाकायचा. हे खोबरं मी एका वाटीने मापून बघितलं. वाटीत खोबरं व्यवस्थित दाबून भरून सव्वा वाटी खोबरं भरलं होतं. त्यासाठी मी इथे त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी गूळ घेतला. हे या ताटातच मिक्स करून घेतलं. गॅसवर एक कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये एक चमचा तूप घेतलं. तुम्हाला या सारणामध्ये खसखस टाकायची असेल तर या गरम तुपातच टाकायचे, म्हणजे छान भाजले जाते. आता हे गूळ खोबऱ्याचे मिश्रण यामध्ये टाकायचं आणि मीडियम गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचं. हे सारण भाजेपर्यंत चमच्याने असं सारण परतत राहायचं, म्हणजे सारण सर्व बाजूने एकसारखं भाजलं जातं. हे सारण जास्त सुकं किंवा जास्त पातळ नाही ठेवायचं. तुम्ही पाहू शकता हे एवढं सुकं सारण बनवायचं. आता यामध्ये सारण भाजल्यावर पाव चमचा वेलची जायफळ पावडर टाकली. आता आपलं सारण तयार आहे. आता मोदकासाठी उकड बनवूया. हे साधा रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून पंख्याखाली चांगला चोवीस तास सुकवून घरघंटीवरून बारीक दळून आणले आहे. परफेक्ट मोदक होण्यासाठी तांदूळ कोणता वापरावा, तर जुना आंबेमोहर तांदूळ पाऊण किलो घ्यायचा आणि त्यामध्ये जुना इंद्रायणी तांदूळ पाव किलो घ्यायचा. हे एक किलोचं परफेक्ट प्रमाण आहे. तांदूळ धुवून छान पंख्याखाली सुकून बारीक दळून आणायचे. या पिठाचे मोदक खूप छान होतात, पाकळ्या करताना तुटत नाहीत आणि याचे मोदकसुद्धा खूप वेळ छान लुसलुशीत राहतात. कोलम आणि नवा तांदूळ मोदकासाठी अजिबात वापरू नये. पण आज मी तुम्हाला रेशनच्या तांदळाचे हे साधं भाकरीचं पीठ आहे याचे मोदक करून दाखवणार आहे. या पिठाचे सुद्धा मोदक खूप छान होतात. इथे मी हे रेशनच्या तांदळाचं दोन वाटी पीठ घेतलं. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. तर हे मी मीठ आता पिठामध्येच का टाकते तर ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओत सांगेलच. पीठ आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅसवर एक पातेलं ठेवलं. यामध्येच ज्या वाटीने आपण पीठ मापून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं, एक चमचा तूप घेतलं, यातच अजून अर्धी वाटी पाणी घेतलं आणि अर्धी वाटी दूध घेतलं. दुधामुळे मोदक पांढरे शुभ्र होतात आणि जर तुम्ही जास्त दूध घेतलं तर मोदक उकळून उकडून झाल्यावर मोदक फाटतात. म्हणून दोन वाटी पिठासाठी दीड वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असंच प्रमाण घ्यायचं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची.
आता आपण जर यामध्ये मीठ टाकलं असतं तर हे दूध फाटलं असतं, म्हणून मी मीठ पिठामध्येच मिक्स करून घेतलं. आता तुम्ही पाहू शकता या पान पाणी आणि दुधाला छान उकळी येते. आता यामध्ये पीठ ओतायचं. पीठ व्यवस्थित ढवळून घ्यायचं, गुठळ्या व्हायला द्यायच्या नाहीत आणि गॅस लगेचच बंद करायचा. पीठ ढवळून झालं की लगेचच वरती घट्ट झाकण ठेवायचं आणि उकड पाच मिनिटे अशीच ठेवून द्यायची. पाच मिनिटानंतर उकड गरम असतानाच एका परातीमध्ये उकड काढून घ्यायची. ही उकड पहा गरम गरम आहे, हाताने आपण ही नाही मळू शकत. यासाठी स्मॅशर घ्यायचा आणि पीठ स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे मोदक छान अगदी लोण्यासारखे लुसलुशीत होतील. माझा स्मॅशर खराब झाला आहे म्हणून मी तांब्याच्या मदतीनेच पीठ असं स्मॅश करून घेते, गुठळ्या मोडून घेते. पीठ थंड झालं म्हणजे हाताला सोसवेल एवढं थंड झालं की आपण चपातीचं पीठ जसं मळतो तसंच हे पीठसुद्धा व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ जेवढं तुम्ही छान मळाल तेवढेच मोदक छान होतील, म्हणून पीठ छान व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा मोठा वाट वाटत असेल पण हेतू मात्र शुद्ध आहे. याच्यात अगदी परफेक्ट उकडीच्या मोदकांची रेसिपी सांगितली आहे, अगदी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. पहा आता पीठ मळून झालंय. पीठ मळून झाल्यावर मोदक बनवेपर्यंत पिठावर ओला कॉटनचा स्वच्छ कपडा टाकून ठेवायचा, म्हणजे पीठ सुकत नाही. मोदकासाठी गोळे बनवताना पुन्हा एकदा पीठ छान मळून घेतलं आणि छोटे छोटे गोळे करून घेतले. तुम्ही पाहू शकता असे तडा न जाता छान पीठ मळून घेऊन एकसारखे गोळे करून घेतले. जास्तही गोळे करून नाही ठेवायचे हां, एका वेळी फक्त तीन चार गोळे करून ठेवायचे. आता पुन्हा यावरती ओला कॉटनचा कपडा टाकून ठेवते. यातीलच एक गोळा हातावर घेऊन थोडासा अजून मळून घेतला आणि पोळपाटावर घेऊन अलगदपणे लाटून घेऊया. हा लाटताना पीठ लावायची गरज नसते, उकड चांगली बसल्यामुळे हे पीठ चिकटत नाही. तरीसुद्धा तुम्हाला ही पारी लाटता येत नसेल तर किंचित थोडंसं तांदळाचं सुकं पीठ तुम्ही पोळपाटावर आणि पारीवर भुरभुरू शकता. हाताने पारी करणे सगळ्यांनाच जमत नाही आणि हाताने पारी करायला वेळ देखील खूप लागतो, म्हणूनच ही साधी सोपी पद्धत अगदी तीस सेकंदपेक्षा कमी वेळामध्ये सुंदर पारी तयार होते. पहा मस्त अगदी गोल गोल पातळ पारी लाटून तयार झाली आहे. चला आता याचा मोदक बनवायला घेऊया. अहो मंडळी, एकदम सोपं आहे. मोदक बनविण्यासाठी तुमच्या अशा पद्धतीने डाव्या हातावर हाताच्या तळव्यावर ही पारी घ्यायची आणि उजव्या हाताच्या अंगठ्याच्या बाजूचं बोट आहे ते पारीच्या आतल्या बाजूने ठेवायचं. अंगठा आणि मधलं बोट हे अशा पद्धतीने बाहेर ठेवायचं आणि याच बोटांनी पारी अलगद दाबायची आणि अंगठ्याच्या बाजूचे बोट बाजूला काढायचं. अशी छानशी पाकळी तयार होते.
पहा, आता तयार झालेल्या पाकळीच्याच बाजूला पाकळीच्या पाकळीला चिटकून अंगठा ठेवायचा आणि अंगठ्याच्या बाजूचं बोट पारीच्या आतल्या बाजूने, मधलं बोट मागे असं ठेवून अजून एक पाकळी तयार करायची. अशाच बोटांच्या अंदाजाने एक एक पाकळी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने पाकळ्या बनवल्यामुळे सगळ्या पाकळ्या अगदी एकसारख्या तयार होतात आणि पारी पहा कशी वाटीसारखी बनते. तुम्ही जर पहिल्यांदाच मोदक बनवत असाल तर तुम्हाला पहिला मोदक असं परफेक्ट जमेलच असं नाही, पण दोन तीन वेळाच्या सरावाने तुम्ही नक्कीच असा छान सुबक मोदक करायला जमेल. आता या वाटीमध्ये सारण भरून घेऊया. पारीमध्ये ठेवलेले सारण व्यवस्थित सरळ मध्ये ठेवून घ्यायचं. पारी आपल्या डाव्या हातावरच आहे. या हाताने मोदकाचा तळाचा भाग अलगदपणे पकडायचा आणि उजव्या हाताने अलगदपणे मोदकाच्या वरच्या फक्त पाकळ्या एकत्र आणण्याचा हळूहळू प्रयत्न करायचा. बोटांनी जोर लावून दाबायचं नाही, अगदी अलगदपणे मोदक बंद करायचा. मोदक वरून बंद होत आला की अलगदपणे वरती मोदकाच्या टोकाच्या बाजूंभोवती अंगठा आणि करंगळीने दाब देत असा मोदक गोल गोल फिरवायचा, म्हणजे सर्व बाजूंनी दाब द्यायचा. मग असा सुबक रेखीव मोदक तयार होतो. पहा किती सुंदर मोदक तयार झाला आहे. तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते. मोदक हा पहिल्याच प्रयत्नात करायला येणे हे थोडे अवघड आहे, पण सरावाने तुम्ही जरी नव्याने मोदक बनवत असाल तरीसुद्धा छान मोदक बनवू शकता. फक्त हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि एक एक स्टेप फॉलो करून मोदक बनवा. आणि व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक आणि या गणेश चतुर्थीला तुम्हाला कोण मोदक बनवून देणार आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पहा, आपला दुसरा मोदक देखील तयार झाला. अशाच प्रकारे उरलेले सर्व मोदक तयार करून घेतले आणि तयार झालेल्या मोदकांवर ओला कॉटनचा कपडा झाकून ठेवायचा, म्हणजे मोदक सुकत नाही. पहा, एक एक मोदक कसा रेखीव दिसतोय. साईज बघा, सगळे मोदक अगदी एकसारखे दिसतायत, जसे की एकाच साच्यामधून काढल्यासारखे. मोदक बनवताना पिठाचे गोळे करताना एकसारखे करून घ्यायचे, पारीसुद्धा एकसारख्याच करायच्या, म्हणजे मोदकसुद्धा एकसारखेच तयार होतात. हे मोदक आता वाफवून घेऊया. वाफवल्यावर ह्या ज्या मोदकांच्या कळ्या कळ्या आहेत ना त्या अजून हायलाईट होतील. एका टोपात पाणी उकळत ठेवलं, त्यावरती बसेल अशी अशा मापाची एक चाळण ठेवली. या चाळणीला आधी आतल्या बाजूने तेल किंवा तूप लावून घ्यायला विसरायचं नाही. आता या चाळणीमध्ये एक एक करत सर्व मोदक ठेवूया. प्रत्येक मोदकांच्या मध्ये थोडी जागा ठेवायची, म्हणजे मोदकांना फुलायला जागा मिळते. आता वरती झाकण ठेवूया आणि गॅस फास्ट करून पंधरा मिनिटे मोदक वाफवून घेऊया. मोदक वाफवताना गॅस फास्टच ठेवायचा.
पंधरा मिनिटानंतर गॅस बंद केला आणि कॉटनच्या कपड्याच्या सहाय्याने हळ हळूच वरचं झाकण बाजूला केलं. पहा वाफ कशी निघते. चाळण बाहेर काढून घेतली. पहा मोदक वाफवल्यामुळे अजून थोडे फुलून मोठे झालेत. मोदक अजून गरमच आहेत. थोडे थंड झाल्यावर एका प्लेटमध्ये एक एक करत काढून घेतले. पहा किती छान दिसतायत ना. तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते कसा बनलाय तो. पहा वरची पारी अगदी मस्त लुसलुशीत झाली आहे. असं मधून मोदक असा मधून तोडल्यावर मध्ये एक चमचा तूप टाकलं. वा, गरम गरम वाफाळता मोदक तोडून मध्ये तूप टाकून खाण्यात एक वेगळीच मजा आहे. चला तर मंडळी, तुम्हाला टिप्स सांगते जेणेकरून तुमचे मोदक अगदी परफेक्ट होण्यास मदत होईल. टिप्स नंबर एक, मोदक पांढरे शुभ्र होण्यासाठी दुधाचा नक्की वापर करा. दोन वाटी पीठ असेल तर दीड वाटी पाणी आणि अर्धी वाटीच दूध वापरा, पण जास्त दूध नको हां. दूध जास्त झाले तर मोदक वाफवल्यावर वरून मोदकाला तडे जातात. टिप्स नंबर दोन, मोदक तयार करून झाल्यावर सुकल्यासारखे वाटत असतील तर मोदकांवर थोडंसं पाणी शिंपडावं आणि मोदक वाफवायला ठेवा, म्हणजे मोदक छान लुसलुशीत होतात. टिप्स नंबर तीन, पीठ जास्तीत जास्त मळूनच घ्यायचं, त्यामुळे मोदकाला पाकळ्या सुंदर येतात आणि मोदक छान दिसतात. टिप्स नंबर चार, लवकरात लवकर मोदक होण्यासाठी पाऱ्या पटापट पोळपाटावर लावून लाटून घ्यायच्या. हाताने पारी करायला खूप वेळ लागतो. टिप्स नंबर पाच, मोदक बनवल्यावर पाच सहा तासांनी कडक होत असतील तर शक्यतो मोदकांचं पीठ बनवताना आंबेमोहर तांदूळ पाऊण किलो आणि इंद्रायणी तांदूळ पाव किलो असं प्रमाण वापरा आणि तांदूळ हा जुनाच वापरायचा. तुम्ही मार्केटमधून आणलेल्या तांदळाच्या पिठाचे किंवा रेशनच्या तांदळाचे किंवा मग रोजच्या वापरातल्या अगदी भाकरीच्या पिठाचे मोदक बनवणार असाल तर मोदक सात आठ तासांनी थोडे कडक होतात. जर मोदक कडक झाले तर काय करायचे, तर मोदकांना परत एकदा वाफ काढून घ्यायची. मोदक पुन्हा होते तसे लुसलुशीत होतात. चला तर मग पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.